उदरभरण नोहे जाणे जे यज्ञकर्म.
नमस्कार, आज आपण पाहतोय उरलेल्या ब्रेडपासून एकदम टेस्टी चटपटीत असा पदार्थ. चला तर पाहूया. याच्यासाठी पाच ब्रेडच्या स्लाइस होत्या, त्या घेतल्यात मी. त्या मिक्सरमध्ये बारीक आपण त्याचा भुगा करून घ्यायचा आहे, म्हणजेच ब्रेड क्रम्स तयार करून घ्यायचे. हे पहा, याप्रमाणे हे मी बारीक करून घेतलेत. हे सगळे ब्रेड बारीक करून एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचेत. आता या ब्रेड क्रम्समध्ये दोन उकडलेली बटाटे किसून घेतलेत, ते घालतीये. आता याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, थोडंसं आलं किसून घेतलं आहे, दोन चमचे रवा घालतीये, बारीक रवा आहे हा, आणि याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालतीये. बेसनने याला छान बाइंडिंग येईल. एक मोठा चमचा भरून गावरान तीळ घालतीये, अर्धा चमचा काळे तीळ, एक चमचा चिली फ्लेक्स. इथे चिली फ्लेक्स नसतील तर हिरवी मिरची वाटून घातली तरी चालेल. अर्धा चमचा जिरं आणि एक मोठा चमचा ओवा. यातले कुठले पदार्थ तुम्ही नसतील तर नाही घातलेत तरी चालतील. आता चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आधी लगेच याला पाणी नाही घालायचं, आधी याला कोरडंच मिक्स करून घेऊया. बटाटा, टोमॅटो आणि कांदा याच्यामध्ये हे जेवढं ओलं होईल, आपल्याला भिजवता येईल तेवढं भिजवून घ्यायचं आहे. हे आता हे मिक्स करून झालं आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालतीये. हे चांगलं मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये आपल्याला किती तिखट हवे त्याप्रमाणे मसाला घालायचा आहे. एक छोटा चमचा गरम मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा भरून चाट मसाला घालतीये. चाट मसाल्यामुळं मस्त चटपटीत अशी छान चव लागेल याची. आता याला थोडं थोडंसं पाणी घालून मी भिजवून घेतलं आहे. हे आपल्याला घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, याचा असा छान गोळा झाला आहे. आता आपण लगेच याचे गोळे करून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि आता याचे छोटे छोटे गोळे करून घेते आहे. याला आपल्याला मी कटलेटसारखा शेप देते आहे, तुम्हाला हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे पहा, असं चपटं कटलेटसारखं करून घेते आहे. एकीकडे तवा गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे. कमी तेलामध्येच मी याला फ्राय करून घेते आहे. तुम्हाला जर हे डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्राय करू शकता. आता हे तेलामध्ये एक एक मी ठेवून घेते आहे. तव्यामध्ये किती राहत आहेत त्याप्रमाणे ठेवते आहे. गॅसची फ्लेम मीडियम केली आहे.
याला एका बाजूने छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. पहा मस्त छान भाजला गेला आहे. आता याला उलटून घेते आहे. एक चार ते पाच मिनटात एक बाजू छान शेकून झाली आहे. आणखीन एक तीन चार मिनटं दुसरी बाजू छान खमंग अशी शेकून घ्यायची आहे. पहा मस्त खमंग खरपूस असे हे छान भाजून घेतलेत. चवीला एकदम छान लागतात. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्याही घालू शकता. सगळे आता काढून घेते मी. ही रेसिपी एकदा नक्की करून पहा आणि आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटनही प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.